रामकृष्ण हरिमाऊली. संतांच्या पालख्या विठुरायाच्या भेटीसाठी निघालेल्या आहेत. त्याचा सोहळा वारीच्या रूपाने महाराष्ट्र अनुभवतो आहे आणि म्हणूनच उदगीरकरांचा वारी सोहळा दिनांक 11 जुलै रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. टाळ मृदंगाचा नाद करत निघालेले वारकरी, शाळकरी लहान मुलं मुली आणि तुम्हा आम्हा भक्तांना भक्तिरसात न्हावून काढणारा हा सोहळा आपण आयोजित केलेला आहे. माझी आपणास विनंती आहे की आपण या सोहळ्यात सहभागी व्हावं. ही वारी शंकरप्पाच्या मठातून चौबारा कॉर्नर, पोलीस स्टेशन, नगरपालिका, छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या पासून निघत दुधिया हनुमान येथे त्याचा समारोप होणार आहे. मी वारी सोहळा समितीच्या वतीने आपणास विनंती करतो की आपण उदगीरकर म्हणून या वारीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊ. धन्यवाद. रामकृष्ण हरिमाऊली.